प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता सई आदित्यला म्हणते, दादा आपल्याला जिंकायला हवं. तर तेव्हा तो पण हो म्हणतो आणि त्यानंतर मात्र आदित्य आणि सई जिंकतात. त्यामुळे ते दोघं बहीण भाऊ खूपच खुश होतात आणि ते एकमेकांना मिठी मारतात आणि दुसरीकडे मात्र पप्पांना सुद्धा दोघंही आनंदाने मिठी मारतात. हे बघून मात्र आता सागर आणि मुक्ता खूप खुश होतात. त्यानंतर सावनीसुद्धा तिच्या चेहऱ्यावर आनंद दाखवते, परंतु तिला काही आनंद झालेला नसतो. इकडे मात्र मुलांसोबत सगळेजण सेल्फी काढू लागतात आणि तेव्हा मात्र सागर हा मुक्ताला thank you म्हणतो, तुमच्यामुळं सगळं झालं आहे. तेव्हा मुक्ताई म्हणते, आपल्या आदित्यसाठी सगळं चाललं आहे असं म्हणून ते दोघंही खूप खुश होतात. दुसरीकडे मात्र सावनीला प्रचंड राग येतो. ती रूममध्ये आलेली असते आणि ती मनाशी म्हणते की हा आदित्य इतका मूर्ख आहे ना, काय हा गेम वगैरे खेळत बसलेला आहे आणि असं जर चालत राहिलं ना तर मला हे लोक लवकर घरातनं बाहेर काढतील, हा यांच्यामध्ये मिक्स होईल आणि हे घरसुद्धा माझ्या नावावर होता होता राहिलं, आता काय करू मी. तर त्यावर ती खूपच वैतागलेली असते. तेवढ्यात मात्र पुढे ती म्हणते, हा आदित्य म्हणजे माझ्यासाठी सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे आणि ते मला आता घालवायला नाहीच पाहिजे, त्याचा उपयोग करायला पाहिजे. तेवढ्यात आदित्य रूममध्ये येतो आणि मी पप्पांसारखी कशी छान मॅच खेळली असं म्हणतो. तेवढ्यात ती आदित्यवर ओरडते आणि मॅच म्हणून असं पप्पांसारखं वगैरे म्हणणार आणि मला हे तुझ्या अजिबात वागणं पटलेलं नाही. तेवढ्यात मात्र मुक्ताला बघून ती लगेच आपल्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलते आणि म्हणते, शाबास, असंच पप्पांसारखं व्हायला पाहिजे बरं का, आणि असंच मॅचमध्ये वगैरे तू भाग घे. आणि त्यावर ती म्हणते, पण तू होमवर्क केला का पप्पांसारखा? तर तेव्हा तो म्हणतो, हो केला ना. परंतु त्याच्याही लक्षात येतं की मुक्ता इथे आली म्हणून सावनीचं वागणं बदललं. पुढे तो म्हणतो की तू माझ्यासाठी उद्या दोन टिफिन बनवशील का? तर तेव्हा मुक्ताला हसू येतो. तर ती म्हणते, पण का? तर तेव्हा मात्र तो म्हणतो की सावनी मम्मा नेहमी मला सई म्हणते ना की तिच्या मम्माने छान टिफिन बनवला, तर आता मला पण तिला टिफिन द्यायचा आहे आणि तिला सांगायचं आहे की माझी मम्मा पण किती छान टिफिन बनवते, तर तू बनवशील ना? तर तेव्हा ती होकार देते. दुसरीकडे मात्र आदित्य निघून जातो. तेव्हा मात्र आता मुक्ता म्हणते की तुम्ही आता पाच वाजता उठू नका. तेव्हा मात्र सावनीला आनंद होतो. पुढे ती म्हणते, मग आता तुम्ही चार वाजता उठा. तर तेव्हा ती म्हणते, चार वाजता? हो, मग तुम्हाला दोन टिफिन बनवायचे तर उठावं लागेलच ना. तर दुसरीकडे मात्र आता ती निघून जाते. इकडे मात्र सावनी प्रचंड चिडते आणि ती म्हणते, हो पाचला नको चारला उठते ना, तर एक काम करते, आता झोपतच नाही, त्यापेक्षा रात्रभर असं घुबडासारखं जागच राहते असं म्हणते.
आणि खूपच वैतागते. दुसरीकडे मुक्ता मुलांच्या रूममध्ये येते. त्यानंतर ती आदित्यच्या अंगावरचं पुस्तक काढते आणि त्यालाही पांघरून देते आणि दुसरीकडे सईलाही देते. आणि त्यानंतर दोघांच्या डोक्यावरनं मायेने हात फिरवते आणि मनाशी म्हणते, सागर जेवढा आदित्यसाठी तरसला होता ना तेवढाच सईसुद्धा आपल्या भावासाठी अगदी तरसली होती. दोघांनीही एकमेकांसोबत वेळ घालून खरंच खूप छान वाटते. किती छान आहे हे पिल्लू, असं म्हणून ती तिथनं निघून जाते. दुसरीकडं रूममध्ये येऊन पाण्याची बॉटल तिथे ठेवते आणि आपल्या चेहऱ्यावर हात फिरवत असते. तेव्हा आता एवढी थंड बॉटल बघून सागर म्हणतो, काय आज डेंटिस्टच गार पाणी पिणार वाटतं. तर तेव्हा ती म्हणते, मी पिणार नाहीये, हे चेहऱ्याला लावल्यावर चेहरा छान होतो असं मी ऐकलं आहे. तर तेव्हा तो म्हणतो, मला पाणी द्या मग आता. तर ती म्हणते, मी नाही देणार. आणि असं म्हणून हळूहळू बॉटलचं झाकण खोलू राह खोलू लागते. तेव्हा मात्र पुढे तो म्हणतो, का नाही देणार? तर तेव्हा ती सांगू लागते, कारण की माझी अपॉइंटमेंट होती ना, तर तेव्हा आमच्या क्लिनिकमधनं किती वेळा तुम्हाला फोन आले, तुम्ही चेकअपला आलाच नाही. तर तेव्हा तो म्हणतो, तुमच्या चेहऱ्यासारखे माझे दातसुद्धा खूपच क्लीन आहे बरं का, एकदम सुंदर आहे, तर द्या आता पाणी. आणि असं म्हणून मुक्ता त्याच्या अंगावर तशीच बॉटल फेकते आणि त्याच्या अंगावर सगळं पाणी सांडतं. तर तेव्हा ती चुकून म्हणते, पण सागर म्हणतो, मी बघितलं तुम्ही मुद्दाम केलं, ती बॉटलचं झाकण तुम्ही हळूहळू खोलत होते. आणि असं म्हणून ती म्हणते हॅपी होली. आणि तेवढ्यातच आता दोघंही एकमेकांच्या मागे पळू लागतात आणि सागर म्हणतो, आता मी सुद्धा पाणी टाकणार, आणि तोही पाणी फेकतोच. त्यानंतर मात्र आता मुक्ता म्हणते, मी नाही बोलणार तुमच्याशी, एवढं तुम्हाला सांगते, तुम्ही असं क्यूट दिसता. तर तेव्हा तो म्हणतो, हो बरोबर आहे, मी क्यूटच दिसतो आणि हे पटलंय मला. तर तेव्हा मुक्ता म्हणते, असं काही नाही, मी तर उगाचच म्हटले. असं म्हणून सागरला अजून राग येणार. तेवढ्यात मात्र तो मुक्ताला जवळ घेतो. दुसरीकडे मात्र आता सकाळ झालेली असते आणि इकडे मुलं तयारीत असतात की आता सावनीने टिफिन बनवले असणार. आणि त्यावर मुक्ता म्हणते, द्या टिफिन. तर तेव्हा ती म्हणते, टिफिन काय टिफिन, एकच टिफिन आदित्यसाठी मी बनवला आहे. तेव्हा आदित्यला खूप आश्चर्य वाटतं आणि तो म्हणतो, मम्मा सईसाठी टिफिन. तर तेव्हा मुक्ता अजून चिडते आणि इकडे सावनीच्या काही लक्षात नसतं. तर तेव्हा ती मनाशी म्हणते, मी खरंच विसरून गेले, बापरे, नाही तर अजून पराठे ऑर्डर केले असते ना, माझ्या लक्षात का राहिलं नाही. तर तेव्हा मुक्ता तिला खूप सुनवते, परंतु आता ती म्हणते, मी काही मुद्दाम केलं नाही. पण आदित्य म्हणतो, काही हरकत नाही मम्मा, आता मी आहे ना माझा टिफिन तिला देतो. आणि पुढे ती बोलणारच, लगेच ती म्हणते, हो तुझा टिफिन तिला दे, मी तुला पैसे देते, तू कॅन्टीनमधनं खा. तेव्हा मुक्ता म्हणते, काही गरज नाही त्याची, घरचं जेवण आहे ना ते खा, मी बनवते सईसाठी टिफिन. असं म्हणून ती पराठे बनवायला घेते. लगेचच सई खुश होऊन मुक्ताजवळ येते आणि म्हणते, मला असंही तुझ्या हातचंच टिफिन हवा होता. असं म्हटल्यावर मात्र आता आदित्य आणि सावनीला राग येतो. इकडे मात्र सावनीला मुक्ता प्रश्न विचारू लागते, तुम्ही इथे पराठे केले तर मग पोळपाट पण ओला नाहीये, ओटा पण खराब नाहीये. तेव्हा ती म्हणते, मी सगळं क्लीन करून ठेवलं. आणि असं म्हणून आता मुक्ताला शंका येते, कसं काय शक्य आहे, सावनीने इतक्यात सगळं आवरून पण ठेवलं, मला तर शंकाच येते आहे. दुसरीकडे सावनी मात्र सगळं आठवू लागते की तिने कसं फोनवर सगळं काही ऑर्डर केलं होतं आणि आता त्यावर तिला मुक्ताबद्दल असं वाटतं की मुक्ताला काहीच कळत नाही. दुसरीकडे मात्र आता मुलांना तयार केलेलं असतं आणि ती दरवाजापर्यंत मुक्ता सोडते आणि इकडे आदित्यला सांगते, काका आज येणार नाहीये व्हॅनपर्यंत, तर तू एक बिग ब्रदर म्हणून आपल्या सिस्टरला घेऊन जा, नेशील ना व्यवस्थित? तर तो होकार देतो. त्यानंतर सावनी म्हणते, गेले का मुलं, मी पण सोडलं असतं. पण तिचं काही ना ऐकून घेता मुक्ता तिथून निघून जाते. ती म्हणते, हरकत नाही, माझं काम आहे, मी जरा बाहेर चालले. आणि असं म्हणून आपल्या पर्समधनं लिफ्टजवळ बिल बाहेर फेकून देते आणि तिला म्हणते, मुक्ता तुला कळतच नाही मी किती हुशार आहे. पण ते बिल डस्टबिनमध्ये न पडता बाहेर पडतं. दुसरीकडे मुक्ताने पराठे केलेले असतात सईसाठी, तेव्हा ते घरातल्या सगळ्यांना खूपच आवडतात आणि तिचं कौतुक मात्र सगळेजण खूप करतात. दुसरीकडे आता एक कुरिअरवाला आलेला असतो आणि ते कुरिअर मुक्ताने मागवलेलं असतं. तेव्हा इंद्रा तिला विचारते की तू काय मागवलेलं आहे? तेव्हा मुक्ता सांगते की एवढ्या दिवसात आदित्यसोबत तुमचे कोणाचेही फोटो नव्हते ना, तर मात्र मी तुमच्यासाठी हे गिफ्ट मागवलेलं आहे. हे बघून मात्र आता इंद्राला तिचं कुठल्या शब्दात कौतुक करावं आणि thank you म्हणावं हेच समजत नाही. इकडे मात्र पुढील भागात आपण बघणार आहोत की आता सगळे फोटो मुक्ता लावत असते, तेवढ्यात ती खाली पडणार तोल जाऊन, तेवढ्यात तिला सागर पकडतो आणि तो म्हणतो की काही दिवसांनी मी तुम्हाला प्रॉमिस करतो की असंच एक फोटो तुमचा पण आदित्यसोबत या भिंतीवर असणार आहे. दुसरीकडे मात्र मिहिकाचे प्रेग्नन्सीचे रिपोर्ट येतात आणि ते रिपोर्ट बघून हर्ष खूप चिडतो. तो म्हणतो, तू तीन महिन्याची प्रेग्नेंट आहे, तू मला सांगितलं नाही. तेव्हा मिहिका म्हणते, तुम्हाला काही सांगायला हवं, तुम्ही कोण माझे? तेव्हा मात्र तो अजून चिडतो. तेव्हा ती पुढे म्हणू लागते, कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही पुन्हा एकदा दुसऱ्या कोणाच्या तरी बाळाचे बाप झाल्याबद्दल. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.